नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला माकली मसाला करून दाखवणार आहे. माकल्या घेतल्या आहेत आणि आता ह्या माकल्या कशा साफ करायच्या त्या तुम्हाला पहिले दाखवते. हे काढायचं आतलं, हे बघा, हे आतमध्ये काळं असतं, हे काढायचं. आणि हा प्लॅस्टिकसारखा काटा असतो तो काढायचा. आणि वरची ही चामडी असते ना ती काढून टाकायची सगळी. बघा, हे सोलायचं पूर्ण, हे सगळं काढून टाकायचं. हे काढून टाकायचं. हे बघा, ही सगळी चामडी काढायची, सोलायची. हे बघा, आणि ह्याच्या पोटात घाण असते. आता याला ना, याला असं कापायचं. हे बघा, ही सगळी पोटातली घाण काढून टाकायची याच्यात. हे बघा, ही पोटातली घाण सगळी काढायची. आणि याच्यामध्ये असतं ना हे, हे बघा, हा पुढचा भाग घ्यायचा असतो, हा पुढचा भाग हे घ्यायचं. हे असं हे काळं असेल ना डोक्यावर तर खरडून टाकायचं हे. हे बघा, आणि आतला भाग असतो ना हा, त्याच्यात दगड असतो, तो काढून टाकायचा. ही चामडी वरची काढून टाकायची.
दगड कुठे?
हे सगळं काढून टाकायचं. हे बघा, हे धुवून घ्यायचं, असं धुवायचं असं पाण्यामध्ये. आणि हे कापायचं, घ्यायचं, हे टाकायचं नाही. हे बघा, हे सगळं काळं काढून टाकायचं. आणि असे तुकडे करून आपल्याला पाहिजे तसे तुकडे करायचे, पाहिजे त्या साईजमध्ये.
अजून एक साफ करून दाखवते. हे बघा, हे काटा हे काढून टाकायचं. आतला प्लॅस्टिकसारखा काटा असतो तो काटा काढायचा आणि हे सगळं ना हे चामडी ही काढून टाकायची. बघा, हे बघा, चामडी काढून टाकते. बघा, हा काटा आहे, तो काटा काढून टाकायचा. आणि त्याला ना मधून फाडायचं असं. हे बघा, ही घाण काढून टाकायची. आणि ते आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये तुकडे करायचे. बघा, आता मी सगळं साफ करून ना सगळं स्वच्छ धुवून घेते आणि नंतर तुम्हाला मी त्याचं काय काय त्याला साहित्य लागणार ते दाखवते. आपले साफ करून घेतलेले आहेत. इकडे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, आलं लसूण क्रश करून घेतलं आहे आणि कोकम घेतलं आहे. मी कोथिंबीर पण घेणार आहे नंतर. आणि इथे मालवणी मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, सिक्रेट मसाला घेतला आहे. हा वेगळ्या प्रकारचा मसाला आहे. आणि हे बेसन घेतलं आहे, इकडे हळद घेतली आहे, तेल आणि मीठ. आणि इथे मी तेल तापत ठेवलं आहे. आता मी यात कांदा टाकते.
कांदा परतून घेते चांगला. हे तेल थोडं जास्त टाकायचं. ह्या सिक्रेट मसाल्याची रेसिपी तुम्हाला एक दोन चॅनल अपलोड करेन. मी आलं लसूण क्रश टाकते त्यात. त्या कांद्यावर पण ते भाजून घ्यायचं. आणि मी याच्यामध्ये वाटप वगैरे काहीच वापरणार नाहीये. हळद हळद घातली. व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त आवाज येईल कारण बाजूला शाळेची मुलं आहेत. मी जिथे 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 राहते ते बाजूला शाळा आहेत, त्यामुळे आवाज भरपूर येतो त्या मुलांचा. तर हे बेसन घातलं. हे बघा, बेसन चांगलं तेलात परतून घ्यायचं, खरपूस भाजायचं एकदम तेलामध्ये. टोमॅटो, टोमॅटो घातलं ना तर सुकं सुकं वाटलं ना जरासं पाणी टाकायचं, जास्त नाही, थोडंसं. कारण ते बेसन टाकलेलं आहे ना खाली चिपकतं जाऊन, मग थोडंसं पाणी टाकायचं. आता ते बेसन करपतं. हा सगळा टोमॅटो मी परतून घेते. बघा, यात आता मी मीठ ॲड करते.
आता हा मसाला घालते. तिन्ही मसाले एकसाथ घातले, आता परतून घेते हे सगळं. हे बघा, मसाले सगळे व्यवस्थित परतून घेतले. आता हे मी सगळे माकले टाकते आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे कोकम टाकते आणि हे गरम पाणी आहे ना ते थोडंसं आधी घालणार आहे, थोडं नंतर घालणार आहे, एकसाथ नाही घालायचं, खाली चिपकू नये म्हणून. चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यावर ना झाकण ठेवायचं आणि ह्याच्यात झाकणात पाणी ओतायचं आणि शिजायला घ्यायचं, ठेवायचं थोडा वेळ आणि पाणी गॅस बारीक करून ठेवायचा. आणि आता शिजायला देते. चेक करते. हे बघा काय शिजलंय, अजून शिजायला पाहिजे आणि ते अजून ते आणणार ते. हे बघा अजून आणणार, अजून शिजायला देते. आणि पाणी बघा मी जास्त घातलं नाहीये, त्याला पाणी ऑटोमॅटिक पाणी सुटलं, फक्त थोडंसं घातलं मसाला खाली चिकटू नये म्हणून. तर झाकण ठेवते, परत झाकणात पाणी ओतून ठेवते आणि शिजायला द्यायचं. आता चेक करते. बघा झालेलं आहे. हे बघा झालेलं आहे. तर मी याच्यात कोथिंबीर टाकते. हे बघा, हे बघा, हे कोथिंबीर टाकली आणि गॅस आता बंद करते. तर मी एवढंच पातळ ठेवणार आहे.
आणि हे सुकल्यावर ना नंतर घट्ट होतं. मी केलेला हा माकली मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.